बिहारशी संबंधित बातमी दिल्लीतून आली आहे, पण त्याकडे कुणाचं फारसं लक्ष गेलेलं नाही. खरं तर बिहार आणि उत्तर भारताच्या राजकारणाच्या दृष्टीने ही महत्वाची बातमी आहे. अली अन्वर अन्सारी नावाचे मुस्लिम समाजाचे एक नेते CONGRESS पक्षात येऊन दाखल झाले आहेत, अशी ती बातमी आहे. कोण हे अली अन्वर अन्सारी आणि ते महत्वाचे कसे, असा प्रश्न अनेकांना पडणं स्वाभाविक आहे. शिवाय त्यांच्यामुळे बिहार आणि उत्तर भारताच्या राजकारणात असा काय फरक पडणार आहे असं कुणालाही वाटावं. भारतात मुस्लिमांची संख्या साधारण चौदा टक्के आहे. हा समाज भारतातील सर्वाधिक गरीब समाजामध्ये मोडतो. आर्थिक उत्पन्न, संधीची उपलब्धता, नोकऱ्या, शिक्षण, आरोग्य, घरांची अवस्था अशा सर्व बाबतीत त्यांची परिस्थिती बिकट आहे. पण हे प्रश्न या समाजाच्या राजकारणाचे मुद्दे बनू शकलेले नाहीत. मुस्लिमांमध्ये नव्वद टक्के लोक गरिबीत जगत असताना त्यांचं राजकीय नेतृत्व मात्र उरलेल्या दहा टक्के लोकांमधून आलेलं आहे. जोपर्यंत नव्वद टक्के लोकांमधून नेतृत्व उभं राहत नाही तोपर्यंत मुस्लिमांची आर्थिक सामाजिक परिस्थिती सुधारणार नाही. ही गोष्ट आयुष्यभर सांगणाऱ्या माणसाचं नाव अली अन्वर अन्सारी असं आहे. या गरीब, वंचित, मागास मुस्लिम समाजाचं वर्णन पसमंदा या शब्दातून केलं जातं. पसमंदा हा फारसी उर्दू शब्द आहे. त्याचा अर्थच मुळी मागास, मागे पडलेला असा आहे. हा शब्द अली अन्वर अन्सारी यांनी राजकीय चर्चेत आणला हे त्यांचं योगदान. ते एकेकाळी पत्रकार होते आणि त्यांनी मसावत की जंग नावाचं पुस्तक लिहिलं होतं. समतेसाठी संघर्ष असा असा त्या शीर्षकाचा अर्थ. मुस्लिम हा एकसंध समाज नसून त्यात दलित आणि मागास घटक मोठ्या प्रमाणावर आहेत. पण समाजाच्या म्हणून ज्या संघटना आहेत, नेते आहेत आणि त्यांचा पक्षांमध्ये जो वावर आहे त्या त्या घटकांना काहीही स्थान नाही. सर्व सूत्र समाजातील उच्च जातींच्या हातात आहेत अशी त्यांच्या पुस्तकातील मांडणी होती. या मांडणीला धरून त्यांनी पसमंदा मुस्लिम महज नावाची संघटना बांधली आणि मुस्लिमांतील दलित आणि मागास समाजाची बांधणी करायला सुरुवात केली. मुस्लिमांमध्ये तीन प्रकारचे वर्ग आहेत, अशरफ, अजलफ आणि अर्जल. अशरफ म्हणजे जे स्वतःला अरबी, तुर्की, इराणी आणि अफगाणी वगैरेंचे वारसदार म्हणून घेतात. अजलफ म्हणजे धर्मांतरित मागास आणि अन्य मागास घटक, आणि अर्जल म्हणजे दलित किंबहुना अस्पृश्यतेची वागणूक मिळालेले घटक. यातील अजलफ आणि अर्जल हे बहुसंख्येने आहेत. सुन्नी मुस्लिमांमध्ये त्यांची संख्या नव्वद टक्क्यांपर्यंत आहे. या घटकांनी आपले प्रश्न पुढे रेटणं हे या पसमंदा महजचं ध्येय होतं. हे ध्येय घेऊन अली अली अन्सारी कार्यरत राहिले. त्यांचं हे काम पाहून बिहारचे मुख्यमंत्री नितीश कुमार यांनी त्यांना दोन वेळा राज्यसभेवरही पाठवलं.
त्यांच्यामुळेच बिहारमध्ये गरीब मुस्लिमांच्या कल्याणासाठी योजना आणल्या गेल्या, सवलती दिल्या गेल्या, आरक्षण दिलं गेलं. पण समाजाची धार्मिक, सामाजिक, आर्थिक सूत्र अशरफांकडेच राहिल्यामुळे त्यांच्या सत्तेला हात लावण्यास प्रस्थापित राजकीय पक्ष धजावले नाहीत. त्यामुळे मुस्लिमांचे गरिबीचे, विषमतेचे, बेरोजगारीचे, शिक्षणाचे वगैरे प्रश्न ऐरणीवर येऊ शकलेले नाहीत. हा धागा पकडून राष्ट्रीय स्वयंसेवक संघ, भाजप आणि नरेंद्र मोदी यांनी या मुस्लिम घटकांसोबत संवादाची सुरुवात केली. सुमारे दहा वर्षापूर्वी म्हणजे दोन हजार चौदा मध्ये राष्ट्रीय अल्पसंख्याक मोर्चावर अब्दुल रशीद अन्सारी यांची नेमणूक केली आणि त्यांच्यामार्फत पसमंदा घटकांमध्ये चंचू प्रवेश करण्याचा प्रयत्न केला. तीन वर्षांपूर्वी साबीर अली यांची या मोर्चावर नेमणूक केली आणि त्यांच्यावर आईस ब्रेकिंगची जबाबदारी सोपवण्यात आली. वर्षभरात त्यांनी पसमंदा घटकातील बुद्धिजीवी, अभ्यासक, सुशिक्षित, विचारी लोकांना गाठलं आणि वीसशे बावीस साली एक मोठा मेळावा भरवला. त्याला मोदींनी संबोधितही केलं. जमाते हिंद, जमाते इस्लामी, मुस्लिम पर्सनल लॉ बोर्ड या बिगर सरकारी आणि अलीगड मुस्लिम विद्यापीठ, जामिया मिलिया विद्यापीठ, मौलाना आझाद उर्दू अकॅडमी वगैरे सरकारी संस्थांमध्ये अशरफांनी कसा कब्जा मिळवला आहे त्याचे पाढे तिथे वाचले गेले. पसमंदा घटकांना भाजपच न्याय मिळवून देईल असंही तिथे सांगितलं गेलं. त्याच दरम्यान उत्तर प्रदेशच्या मंत्रिमंडळात दानिश आझाद अन्सारी या पसमंदा घट समाजातील नेत्याला मंत्रिपद दिलं गेलं. पसमंदांसोबत संवाद व्हावा यासाठी स्नेहयात्रा काढल्या गेल्या. पाठोपाठ उत्तर प्रदेशात पार पडलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकातही पसमंदा मंडळींना भाजपने तिकिटे दिली आणि त्यांना निवडूनही आणलं. नगरपालिका पंचायतींच्या अध्यक्षपदाच्या निवडणुकीत एकशे नव्याण्णव पैकी बत्तीस उमेदवार पसमंदा होते आणि यातील पाच निवडूनही आले. नगरपालिकेत एकूण जागा पाच हजारच्या वर होत्या आणि संख्येच्या मानाने मुस्लिम प्रतिनिधित्व अगदीच कमी होतं. तरीही एरवी भाजपपासून दूर राहणाऱ्या मुस्लिमांनी भाजपला मतदान केलं ही गोष्ट कमी महत्वाची नाही. CONGRESS, समाजवादी पक्ष वगैरे मुसलमानांना कमी तिकीटं देत असल्याची खतखत या मतदारांमध्ये आहे. या पार्श्वभूमीवर भाजप पसमंदांना प्रतिनिधित्व देऊ इच्छिते हा संदेश त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न भाजपचा आहे. भाजपसोबत आलात तर राजकीय प्रतिनिधित्व मिळेल अशी ऑफर भाजपकडून त्यांना दिली जात आहे असा या घडामोडीचा अर्थ आहे. भारतातील एकूण मुस्लिम समाजातील साधारण सहा ते दहा टक्के मतदार भाजपला मतदान करत आले आहेत असं एक निरीक्षण आहे. यात मुख्य भरणा हा शिया मुस्लिमांचा असतो. भारतीय मुस्लिमांमध्ये शिया हे साधारणपणे तेरा टक्के आहेत, सुन्नी पंच्याऐंशी टक्के आहेत. पसमंदा घटक सुन्नी मुस्लिमांमध्ये आहे.
या पसमंदांमधील दहा ते बारा टक्के मतं जरी भाजपला मिळाली तरी अटीतटीच्या लढतींमध्ये भाजपच्या दृष्टीने ती महत्वाची असणार आहेत. मुस्लिमांचं भारतातील लोकसंख्येचं प्रमाण चौदा टक्के असलं तरी उत्तर प्रदेश, बिहार, बंगाल, आसाम या उत्तरेकडील राज्यांमध्ये ते सरासरीपेक्षा बरंच जास्त आहे. या राज्यांमध्ये पसमंदांना अशरफांच्या प्रभावापासून मुक्त केल्यास मतांची बेगमी होऊ शकणार आहे. त्या दृष्टीने उत्तर प्रदेशात मुस्लिम बहुल सहा हजार बूथ्सवर पसमंदा प्रतिनिधी नेमण्याचा प्रयोग भाजपतर्फे हाती घेण्यात आला आहे. भाजपतर्फे हे प्रयत्न चालू असताना मुस्लिम मतदार ज्या पक्षाला स्वतःहून मतं देतात तो CONGRESS पक्ष निष्क्रियपणे हे सारं केवळ पाहत होता. पण उशिराने का होईना CONGRESS जनांना शहाणपण सुचलं असून त्यांनी पसमंदा मुस्लिमांच्या नेत्याला आपल्या पक्षात दाखल करून घेतलं आहे. त्यांना कामाची संधी दिली तर भावनिक होऊन एकगठ्ठा मतदान होण्याऐवजी बिहारसह उत्तर भारतात मुस्लिमांचं नवं अर्थकेंद्री आणि प्रागतिक राजकारण आकाराला येण्याची शक्यता आहे.